आपण ऐकत आहात चैत्राली लिखित पैलतीर नेशील कथा भाग 2. आपल्या जवळच्या माणसांवरती विश्वास ठेवणं घातक आहे. अक्षर इतकं खराब असतं की त्याला डोळे ताणून ताणून वाचायला लागतं. कसंबसं वाक्य वाचतो तो खरा, पण तो गोंधळात पडतो. त्या चिठ्ठीकडे पाहत असतोच की, काय मग बंधुराज, कधी आला सुटून? एक कणखर आवाज त्याला ऐकू येतो. तसं सनीभाई मागे वळून पाहतो. एक पांढरा सदरा, पांढरा पायजमा घातलेला, त्यावर गुलाबी रंगाचं जॅकेट घातलेलं, त्याच्यापेक्षा वयाने 4-5 वर्षांनी मोठा असलेला तरुण हसत त्याला विचारत असतो, भैया साहेब. तोही हसत त्यांच्या पाया पडायला जातो. तसं त्याला ते आपल्या मिठीत घेतात. ती कडाडीच्या भेटीभेटी होतच असतात की, सदैव जगदंबा तुमचं रक्षण करू म्हणत एक 70 वर्षाची तरुण आजी त्यांच्या दोघांवरून आपले हात फिरवून कडाकडा बोट मोडते. अक्काबाई. सनीभाई व तो युवकही त्यांच्या पाया पडतात. शुभम भवतु म्हणत ती तरुण आजी दोघांना आपल्या मिठीत घेते. आजचा दिवस पाहायला माझा आज राम हवा होता. त्यासमोर आपल्या एका फोटो फ्रेमकडे पाहत बोलतात. त्या फोटोला हार घातलेला असतो आणि त्यात एक 50चा मुलगा माणूस फेटा घातलेला हसत असलेला फोटो असतो. त्यांचे डोळे पाणावतात. अक्काबाई म्हणत दोघंही त्यांचे डोळे पुसतात. अक्काबाई, आता इथंच रडत बसण्याचा कार्यक्रम करत बसायचा हाय तुमचा की आम्ही कष्ट करून उभारलेल्या नवीन कंपनीचे उद्घाटनही करायला जायचे? बाहेरून एक करारी आवाज येतो. तसं तिघे मागे चमकून पाहतात तर काकासाहेब एक हात कमरेवर ठेवून बोलत असतात. त्यांना पाहताच घाबरून अक्कासाहेब मागे होतात. जी काकासाहेब, आलोच म्हणत त्या थरथरतच बाहेर पडतात. तसं काकासाहेब व नंतर त्यांच्या मागून अनुक्रमे भैयासाहेब, सनीभाई बाहेर पडतात. भाई म्हणत एक 16 वर्षाची मुलगी सनीभाईला मिठी मारते. अरे सोनम, वर्षात किती मोठी झाली आहेस, असं बोलून बाई तिला आपल्या मिठीत कैद करतात. भाऊ बहिणींचं प्रेम आता नंतर जाऊ होऊ द्या, आपल्याला आता लगेच नवीन कंपनीचं उद्घाटन करायला निघायचं आहे. काकासाहेब तोंड वाकडं करत बोलतात. सोनम राणी म्हणताना मात्र त्यांचा आवाज सॉफ्ट होतो. जा, आपल्या आईंना व काकीसांना निघायचा निरोप द्या. ते बोलतात तसं सोनम हो हो काकासाहेब म्हणून पळतच जाते. इकडे सर्व वाड्याच्या बाहेर पडतात. त्याचवेळी एक पांढरी साडी नेसलेली, अंगात कसलंच आभूषण नेसलेली, डोक्यावरून पदर घेऊन एक 40ची स्त्री रुबाबात येतात. तर त्यांच्या मागे कांचीवरम साडी नेसलेली, गळ्यात मंगळसूत्राबरोबर भरपूर दागिने घालून मिरवत त्याच वयाची स्त्री येते. नमस्कार करतो बहिणीसाहेब म्हणत काकासाहेब त्या पांढऱ्या साडीच्या बाईला वाकून पाया पडतात. शुभम भवतु म्हणत ती स्त्री सनीभाईकडे पाहते, पण सनीभाई त्यांच्याकडे बघून न बघितल्यासारखे करतात. मासाहेबांचा आशीर्वाद नाही घेणार चिरंजीव नितीश राजे? काकासाहेब मगापेक्षाही सॉफ्ट आवाजात बोलतात.
कार्यक्रमाला उशीर होतोय ना काकासाहेब? त्यांचं बोलणं पूर्ण इग्नोर करत सनीभाई एका गाडीत चालक सीटवर जाऊन बसतात. काकासाहेब मासाहेबकडे नाराजीने पाहतात तर त्या हातानेच असू द्या म्हणतात व पुढे चालायला लागतात. ते त्याच्याच गाडीत मागच्या सीटवर जाऊन बसतात. त्यांच्याबरोबर आकासाहेब तर ती दुसरी बाई काकीसा, तर पुढे त्याच्याबरोबर काकासाहेब, मागच्या गाडीत चालक सीटवर भैयासाहेब, शेजारी निलेश, तर मागे सोनम आणि निलेश व भैयासाहेबांच्या बायका. एकामागून एक गाड्या गावाच्या बाहेर पडतात. सोबत बॉडीगार्डची गाडी असते. चला, आतापर्यंत कळायला असेल परिवार खूप मोठा आहे. आपल्या कथेचे तर ओळख परेड करून घेऊया आधी. अक्कासाहेब या घरातील सर्वात ज्येष्ठ अशा. आधी या घरात यांच्याच शब्दांना मान होता. पण गेल्या वर्षभरात बऱ्याच गोष्टी घडल्या आणि त्यांचा दरारा कमी झाला. त्यांच्या पतीने म्हणजे सीताराम शेलारने गावातील सर्व माणसांना जोडलं होतं आपल्या स्वभावामुळे आणि तेच काम अक्कासाहेबही कालपर्यंत करत होत्या. पण गेल्या वर्षभरापासून सर्वच वातावरण बिघडलं होतं या शेलारवाड्याचं. शेलारवाड्याला 150 वर्षाचा इतिहास होता. सीताराम व अक्कासाहेब यांना दोन मुलं, मोठा राम तर दुसरा लक्ष्मण. राम नावाप्रमाणेच राम तर होताच, पण लक्ष्मणही भरताप्रमाणेच होता. बंधुप्रेम गावात त्यांचं प्रसिद्ध होतं. राम यांना दोन मुलं, एक मुलगा एक मुलगी, सन्नीभाई उर्फ नितीश राजे व सोनम. तर लक्ष्मण यांना दोन मुलं, भैयासाहेब व निलेश. भैयासाहेब सर्वात मोठे, मग अनुक्रमे नितीश राजे, निलेश व सोनम. भैयासाहेबांचं व निलेशचं लग्न झालं होतं. दोघी जावा एकाच घरातील फलटणच्या जाधवराजे या घराण्याच्या. नितीशचंही गेल्या 2 वर्षापूर्वी लग्न आपल्या आवडत्या मुलीबरोबर झालं होतं. पण तो जेलमध्ये गेल्या काही खोट्या आरोपांमुळे आणि दुसऱ्याच दिवशी त्याच्या बायकोने घटस्फोटाची केस कोर्टात फाईल केली. पुढच्या एका महिन्यातच निकाल झाला, तिच्या बाजूने लागला आणि त्यांचा तो जेलमध्ये असतानाच घटस्फोट झाला. नितीशच्या वडिलांना म्हणजे रामना हा धक्का सहन न झाल्याने त्यांचा कार चालवताना ॲक्सिडेंट झाला व त्यातच शेवटही. आपल्या कथेचा हिरो आहे नितीश राजे. ओळख झाली आहे. आता हिरोईनची ओळख ती आता आल्यानंतरच करेन, पण सध्या कथा पुढे नेऊ. गावाच्या बाहेर एक मोठं पटांगण होतं, जवळजवळ 1000 किलोमीटर, ज्यावरच शेलार यांची नवीन कंपनी उभारली होती. शेलार यांची वडिलोपार्जित 100 एकर जमीन गावात, तर जवळच असलेल्या शहरात 100 एकर जमीन होती. 7 पिढ्या बसून खातील इतकी शेलारांची इस्टेट, जी एकमेव सीताराम याने एकट्याने वाढवली होती. त्या सर्व प्रॉपर्टीवर हक्क राम यांच्याकडे आला होता आणि काकासाहेबांनी तोही हसून दिला होता. आता राम यांच्यानंतर तसं पाहिलं तर नितीशकडे येणार होता, पण त्याने जेलमध्ये असताना आम्हाला कोणताही अधिकार नको या प्रॉपर्टीवर असं कागदोपत्री लिहून दिलं होतं. काकासाहेबांना वाईट वाटलं होतं असा हक्क त्यांनी सोडताना, पण नाईलाज होता त्यांचाही. त्यामुळे एक कंपनी व गावातील 100 एकर जमीन नितीशच्या मासाहेब यांना मिळाला होता हक्क, तर शहरातील 100 एकर जमीन व ही कंपनी व ही आत्ताची नवीन कंपनी काकासाहेब व त्यांच्या मुलांवर होती. सर्व गाडीतून खाली उतरताच कंपनीचे सर्व कामगार धावत त्यांच्याजवळ जाऊन त्यांचं पुष्पगुच्छ व हार घालून स्वागत करतात. सर्वांचा मान स्वीकारत मासाहेब व काकासाहेब कंपनीत आत जातात. बाकीचे मोठेही त्यांच्या मागोमाग जातात. भैयासाहेब. सर्व आत जाताच सनीभाई त्यांचा हात ओढून मागे खेचतो. तसं भैयासाहेब काय आहे नजरेनेच विचारतात. ही नवीन कंपनी कशासाठी? म्हणजे आपली ऑलरेडी एक कंपनी गावात असल्याने अजून एक का? इतका वेळ पडलेला प्रश्न सनीभाई शेवटी विचारतोच. अरे, आपली जुनी कंपनी आता छोटी पडत आहे. शहरात गेलेले लोकही आपल्या कंपनीच्या विकासामुळे परत गावात येत आहे. मासाहेबांचं शेवटी कष्ट ते अभिमानाने सांगत असतात. तोच कानावर एक गलका ऐकू येतो. तसं भैयासाहेब आपल्या डोक्यावर हात मारतात. नहीं चलेगी, नहीं चलेगी, शेलारगिरी नहीं चलेगी म्हणत 10-12 बाईक मोर्चा घेऊन येतात. तसं भैयासाहेब त्यांना आडवे जातात. हे काय चाललं आहे? ते एका गाडीला थांबवून बोलतात. तशी बाईकवरून ती व्यक्ती उतरते. त्या व्यक्तीने रेषा रेषांचा फॉर्मल शर्ट, ज्याच्या बाह्या फोल्ड केलेल्या असतात आणि खाली निळी जीन्स, पायात शूज असा पेहराव केलेला असतो. काय प्रकार हे पाहण्यासाठी नितीश उर्फ सनीभाई ही भैयाजवळ जाऊन उभा राहतो. त्याचवेळी ती व्यक्ती आपल्या डोक्यावरचे हेल्मेट काढते व तिचे बांधलेले सिल्की केस घरंगळत खाली येतात. काळेभोर केस असतात. तिचे डोळेही मृगनयनांप्रमाणे असतात. डोळ्यात काजळ घातल्याने ते अजून आकर्षक दिसत असतात. ओठाला पिंकिश कलरची लिपस्टिक असते, पण पेहराव, चालीरीती पूर्ण पुरुषाप्रमाणे असते त्या व्यक्तीची. नितीश तिला बघतच राहतो. तिची नजर त्यावर पडते आणि लगेच ती आपल्या डोळ्यांवर गॉगल चढवते. भैयासाहेब, या जागेवर तुमची कंपनी तुम्ही उभारू शकत नाही. ती भैयासाहेबांकडे नजर वळवत ॲटिट्यूडमध्ये बोलते. उभारू शकत नाही? नितीशला तिचं बोलणं ऐकून हसायला येतं. मॅडम, ऑलरेडी कंपनी उभारली गेली आहे. आज बिल्डिंगचं उद्घाटनही आहे. दिसत नाही वाटतं? तो डोळ्यावरचा काळा गॉगल काढा म्हणजे कळेल. तो कुस्तीतपणे बोलतो. कथा कशी वाटत आहे नक्की सांगा. कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनल आतापर्यंत Subscribe केला नसेल तर Subscribe तर जरूर करा. Thank you.